नमस्कार, shamiyaana kitchensमध्ये आपल्या सर्वांचं खूप खूप मनापासून स्वागत आहे. आज आपण shamiyaana kitchensमध्ये streetstyle sandwich बनवतोय. खूप सोप्या पद्धतीने तयार होणार आहे. त्याचबरोबरीने ज्या दोन चटण्या दिल्या जातात त्या देखील बनवतोय. अगदी स्ट्रीट स्टाईल तयार होणारं सँडविच घरच्या घरी बनवू शकतो. चला तर मग रेसिपीला सुरुवात करूयात. यासाठी सर्वप्रथम बीट आणि बटाटे उकडून घ्यायचे आहेत. कुकरमध्ये पाणी घालायचं आणि बटाटे बीट घालून उकडून घ्यायचे आहेत. बीट उकडून घेण्याचं एकच कारण आहे, जेणेकरून ते कचकच लागत नाही आणि सँडविच देखील छान तयार होतं. इथे आपण बटाटे आणि बीट उकडून घेतले, थंड होण्यासाठी बाजूला ठेवूयात. यानंतर आपण सँडविच सोबत ज्या दोन चटण्या दिल्या जातात त्याकडे वळूयात. सर्वप्रथम आपण लसणाची चटणी बनवतोय. ही लसूण चटणी बनवण्यासाठी एका पातेल्यामध्ये पाणी घालायचं. पाण्याला चांगली उकळी येऊन द्यायची आणि गॅसची फ्लेम बंद करायची. यानंतर यात देठ काढून सुक्या लाल मिरच्या घालायच्यात. फक्त तिखटपणासाठी इथे आपण लाल मिरच्या घेतलेल्या आहेत. त्यातील बिया काढायच्या, म्हणजेच आपण अर्ध्यांच्या बिया काढल्यात आणि अर्ध्या बिया न काढता पाण्यामध्ये घातलेल्या आहेत. मिरच्या झाकून ठेवायच्या आणि चांगल्या भिजून द्यायच्या. 10 मिनिटांनंतर त्यातील पाणी काढून घ्यायचंय, म्हणजे चिमट्याने संपूर्ण मिरच्या बाजूला काढून घ्यायच्या. मिक्सरच्या भांड्यात काढून घ्या. यामध्ये आपण संपूर्ण मिरच्या घालून घेऊयात आणि यात आपण आणखीन साहित्य घालतोय. यात 5 ते 7 लसणाच्या पाकळ्या घालायच्या आणि आपण इथे चटणीला घट्टपणा येण्यासाठी ब्रेड स्लाइस घालतोय. इथे 1.5 ब्रेड स्लाइस आपण घेतलेले आहेत, जेणेकरून चटणी चवीला चांगली लागते. यात चवीनुसार मीठ घालायचं आहे आणि थोडं पाणी घालायचं. सुरुवातीला थोडं पाणी घालून वाटा, नंतर दाटसर वाटत असेल तर आणखीन पाणी घातलं तरीही चालेल. चटणी वाटून घ्यायची आहे. मिक्सर चालू बंद चालू बंद करायचा आणि चटणी चांगली बारीक अशी वाटून घ्यायची. इथे चटणी तयार झालेली आहे. यात 1 चमचा तेल घालायचे. तेल यासाठी घालायचं जेणेकरून लसणाचा जो काही तिखटपणा असतो तो कमी होतो आणि चटणीचा रंग देखील तसाच राहतो. या तेल घालून पुन्हा एकदा मिक्सर फिरवून घ्यायचं. इथे चटणी तयार झालेली आहे. चटणी एका एअरटाईट कंटेनरमध्ये भरून ठेवायची. 5 ते 6 दिवस चांगली टिकते. चटणी नंबर 2 मध्ये हिरवी चटणी बनवतो. यासाठी मिक्सरच्या भांड्यामध्ये कोथिंबीर घालायची, त्याच्याच अर्धी आपल्याला पुदिन्याची पाने घालायची आहेत. यामध्ये चवीनुसार मिरची घालायची आहे. तिखटाच्या आवडीप्रमाणे मिरच्या घालू शकता. इथे आपण 3 हिरव्या मिरच्या घेतल्यात. यामध्ये एक ब्रेड स्लाइस घालत आहोत. ब्रेड यासाठी घालायचा जेणेकरून चटणीला दाटसरपणा चांगला येतो. यानंतर यात आपण लिंबू पिळून घेतोय. 1 चमचा लिंबाचा रस घालायचा आहे. यात घरगुती भाजलेली जिरेपूड घालतोय. त्याचबरोबरीने यामध्ये चवीनुसार मीठ घालायचं आहे आणि चवीनुसार साखर घालायची आहे, जेणेकरून चांगली चव येते. यामध्ये अर्धा चमचा तेल घालायचं आहे, जेणेकरून चटणीचा हिरवा रंग हा तसाच टिकून राहतो. यानंतर यात थोडं पाणी घालायचं आहे आणि चांगली वाटून चटणी तयार करून घ्यायची. इथे आपली चटणी तयार झालेली आहे. ही चटणी देखील 5 ते 6 दिवस चांगली टिकते. फ्रीजमध्ये एअरटाईट कंटेनरमध्ये भरून ठेवायची. इथे चटणी तयार झालेली आहे. पुढे आपण सँडविच बनवण्याच्या प्रक्रियेकडे वळूयात. यासाठी इथे आपण लागणारं साहित्य बघूयात. चला तर मग बघूया. इथे आपण कांदा स्लाइसमध्ये चिरून घेतलेला आहे, गोलाकार चिरून घेतला आहे, पातळ चिरून घ्यायचा जेणेकरून सँडविच बनवताना जड जात नाही. त्याचबरोबरीने आपण इथे टोमॅटो देखील पातळ गोलाकार चिरून घेतलेला आहे आणि बीट उकडून साल काढून चिरून घेतलेला आहे. त्याचबरोबरीने काकडी देखील साल काढून चिरून घेतलेली आहे, गोलाकारात चिरून घ्यायची आहे. बटाटे देखील उकडून साल काढून गोलाकार चिरून घेतले. सँडविच बनवण्यासाठी इथे आपण व्हाईट ब्रेड घेतलेला आहे, तुम्ही ब्राऊन ब्रेड देखील घेऊ शकता. 2 स्लाइस घ्यायच्या. प्रत्येक स्लाइसला इथे आपण हिरवी चटणी लावून घेणार आहोत. चला तर मग लावून घेऊयात. यानंतर यात आपण एक एक लेयर देणार आहोत. इथे आपण पहिला लेयर बटाट्याचा दिलेला आहे, जेणेकरून चांगली लेयरिंग होते आणि वरील साहित्य चांगलं बसतं. यात आपण सैंधव मीठ घालतोय, साधं मीठ घातलं तरीही चालेल. यानंतर वरनं उकडलेल्या बीटाची लेयरिंग द्यायची आहे, त्याचबरोबरीने कांद्याची लेयरिंग द्यायची. संपूर्ण जागा भरून काढायची जेणेकरून लेयर प्रॉपर येतात. यानंतर यात आपण वरनं चाट मसाला घालणार आहोत. चाट मसाला घालून काकडी आणि टोमॅटोची लेयरिंग द्यायची आहे. चला तर मग सँडविच अशा प्रकारे बनवून घेऊयात. वरनं ब्रेड ठेवून द्यायचा आणि बटर लावून घ्यायचं, सेट करून घ्यायचं जेणेकरून वेजीज बाहेर येणार नाहीत. यानंतर इथे आपण बटर लावून घेऊयात. तव्याला देखील बटर लावून घ्यायचं आणि सँडविचच्या ज्या स्लाइसला आपण बटर लावलेला आहे ती न ठेवता ज्याला बटर नाही लावलं ती साईड पहिले तव्यावरती ठेवायची आणि खरपूस रंग येईपर्यंत फ्राय करून घ्यायचा आहे. उलतानाने किंवा फ्लॅट चमच्याने अशा प्रकारे दाब देऊन घ्यायचा जेणेकरून वेजीज सेट होतात आणि सँडविच देखील चांगलं होतं. वरनं आणखीन बटर लावायचं जेणेकरून आणखीन क्रिस्पी सँडविच तयार होतं. चला तर मग अशाच प्रकारे क्रिस्पी असं सँडविच तयार करून घेऊयात. दाब देत राहायचं जेणेकरून चांगले वेजीज सेट होतात.
चला तर मग सँडविच तयार झालेला आहे. एका प्लेटमध्ये काढून घेऊयात. डिश सर्व्ह करूयात. सँडविच गरमागरम असतानाच कटिंग करून घ्यायचं. दाखवल्याप्रमाणे असा हात ठेवायचा आणि आवडीप्रमाणे 4 किंवा 6 तुकडे करून घ्यायचे. इथे आपण सँडविच कटिंग करून घेऊयात. 4 तुकडे केलेले आहेत. एकदम खमंग असं सँडविच तयार झाले. सँडविच कटिंग केल्यानंतर वरनं तुम्ही एक्स्ट्रा बटर देखील लावू शकता. चटण्या सर्व्ह करा. चटण्या देखील नक्की बनवा. रेसिपी आवडल्यास चॅनलला लाईक करा. पुन्हा भेटूयात अशाच नवनवीन रेसिपींसोबत. तोपर्यंत रेसिपी कशी वाटली कॉमेंटमध्ये नक्की सांगा. धन्यवाद.